DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
ईशनिंदा प्रकरणावर राष्ट्रपतींना निवेदन पाठवून कुल जमाती विकाफचा निषेध. अलीकडील ईशनिंदा घटनांबाबत तसेच पोलिसांकडून विविध ठिकाणी करण्यात आलेल्या अतिरेकात्मक कारवाईच्या निषेधार्थ कुल जमाती विकाफ या महाराष्ट्रातील सर्वदलीय मुस्लिम संघटनेने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन पाठवले. हे निवेदन जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून बुधवारी 15 ऑक्टोबर रोजी पाठवण्यात आले. जमाते इस्लामी हिंदचे समाजसेवी जिया मिनाई यांनी सांगितले की, अनेक शहरांमध्ये "I love Mohammed स" असे शांततापूर्ण पोस्टर लिहिणाऱ्या नागरिकावर पोलिसांनी कारवाई केली आहे. ही अतिशय खेदजनक बाब आहे. पैगंबर मोहम्मद स यांच्याविषयी अपमान मुस्लिमांच्या समाजाच्या भावना दुखावणारा असून समाजातील शांतता आणि सद्भावना बिघडवणारा आहे. या घटनांमुळे कानपूर, बरेली, अहमदनगरसह अनेक शहरात असंतोष पसरला आहे. बरेलीतील मौलाना तौकीर रजा खान यांच्या अटकेमुळे नाराजी आणखी वाढली आहे. निवेदनाद्वारे राष्ट्रपतींकडे मागणी करण्यात आली की, पैगंबराविषयी प्रेम व्यक्त करणाऱ्या आणि अटकेत असलेल्या सर्व निर्दोष नागरिकांची तात्काळ सुटका करण्यात यावी. तसेच ईशनिंदा रोखण्यासाठी व सर्व धर्माच्या पवित्र व्यक्तिमत्वाचा आदर राखण्यासाठी कायदा करण्यात यावा. यावेळी advocate Imran Deshmukh, doctor Mujib, advocate Nasir Khilji, advocate Juned Khan, advocate Fasih Shaikh, Sajid Khan Patel, Maulvi Shariq, Mufti Ejaz, Shakeel Khizar साहेब, अशरफ खान आदींसह अनेक समाजसेवक उपस्थित होते. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.